नमस्कार, आज आपण बासुंदीची रेसिपी पाहूयात. बासुंदी ट्रेडिशनली दोन पद्धतीने बनवली जाते. एक म्हणजे फक्त दूध वापरून आणि दुसरं म्हणजे खवा वापरून, दुधासोबत खवा वापरून. तुमच्याकडे जर वेळ नसेल आणि खवा उपलब्ध असेल तर तुम्ही दुसरी पद्धत वापरू शकता. आज आपण फक्त दुधापासून बासुंदी बनवणार आहोत. इथे मी घरात सकाळी तापवून ठेवलेलं दूध घेतलेलं आहे. तुम्ही कुठलंही दूध घेऊ शकता, पण जर फुल क्रीम मिल्क असेल तर त्याची बासुंदी जास्त बनते. हे साधारण 1 लिटर इतकं दूध आहे. आता हे दूध मी फुल फ्लेमवर आटवायला ठेवलेलं आहे. हे दूध कलथ्याने कंटिन्युअसली हलवत राहायचे, त्यामुळे ते खाली देखील लागत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे आटायला पण मदत होते, लवकरात लवकर आटलं जातं. पण जर तुमच्याकडे खवा असेल ना, तर थोडंसं आटल्यानंतर किंवा अर्धं आटल्यानंतर तुम्ही त्यामध्ये खवा टाकून दूध घट्ट करू शकता, त्याची लगेचच बासुंदी तयार होते. पण जर आपल्याकडे खवा नसेल तर आपल्याला हेच दूध पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे आणि त्याची बासुंदी तयार करायची आहे. दूध आता बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता रंग देखील बदललेला आहे आणि घट्टसर असं दूध दिसतंय. हीट कमी दिली तर दूध आटायला वेळ लागतो आणि हीट जर हाय दिली तर दूध लवकर आटलं जातं, पण खाली लागण्याची शक्यता जास्त असते. पण जर आपण कंटिन्युअसली हलवत राहिलं ना, तर अगदी लवकरात लवकर आपलं हे दूध घट्ट होतं किंवा आटलं जातं. बऱ्यापैकी दूध आटलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आता मी काजू आणि बदामाचे काप टाकलेले आहेत. एक वेलचीची पावडर करून टाकलेली आहे. आता ही बासुंदी टोटल 10 मिनिटे आपल्याला शिजवून घ्यायची आहे. थिकनेस आपण आपल्या आवडीप्रमाणे ठेवू शकतो. या स्टेजला हीट लो ठेवायची आहे, कारण बासुंदी पटकन खाली लागते. आणि थिकनेस पाहाल तर तुम्ही पाहू शकता इथे किती घट्टसर आणि किती पातळ झालेली आहे ते बासुंदी. अगदी शेवटी मी ते साखर टाकते, कारण या स्टेजला समजतं की किती बासुंदी तयार झाली आहे आणि त्याला किती साखरेची गरज आहे ते. मी आता साखर टाकली आणि आता थोडीशी हीट वाढवून ही साखर व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. साखर विरघळली की आपली बासुंदी तयार होते. साखर टाकल्यानंतर बासुंदी हलकीशी पातळ बनते, आधी जेवढी होती त्यापेक्षा थोडीशी पातळ बनते. तुम्ही पाहू शकता थिकनेस. अगदी थोड्याच वेळामध्ये साखर विरघळलेली आहे. काजू बदामाचे काप देखील शिजले असतील. परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे. मस्त घट्टसर बासुंदी तयार झाली आहे. आता ही बासुंदी सर्विंगसाठी तयार आहे. खरं सांगायचं तर बासुंदी एक दिवसानंतरच चवीला छान लागते. म्हणजे जर आज बनवली असेल तर ती उद्या खाण्यासाठी तयार होते. बासुंदी बनवल्यानंतर दुसऱ्या दिवशी खूप सुंदर लागते चवीला.
एका बाउलमध्ये मी बासुंदी काढून घेतली आहे आणि त्यावर बदामाचे काप टाकलेले आहेत. मस्त अगदी पारंपरिक पद्धतीने आपण ही बासुंदी बनवली आहे. तुम्ही ट्राय करा ही रेसिपी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.